सह्याद्रीच्या कुशीत वसलेला प्रत्येक गड, प्रत्येक किल्ला आपल्या माथ्यावर एक गाथा घेऊन उभा आहे. ही गाथा आहे मावळ्यांच्या शौर्याची, शिवरायांच्या पराक्रमाची आणि स्वतंत्र सैनिकांच्या अद्वितीय त्यागाची. आणि आज आपण येत आहोत त्या साक्षीदाराकडे, जे सह्याद्रीचं रत्न म्हणून ओळखला जातो, तो म्हणजेच Ratangad.
नमस्कार मंडळी, Bhatkantiच्या आजच्या भागात आज आपलं स्वागत आहे. आज आपण निघालोय सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या एक रत्नाला भेट देण्यासाठी, जे सदाबहार फुलांनी बहरलेलं असतं, अर्थातच Ratangad.
सहा वाहनांना नेऊ शकते, पण आता सध्या आम्ही तिघेच आहे. सहा इन the sense पुढे दोन.
पाहू शकता तुम्ही, आम्ही आज चाललोय Ratangad ला. आमचा मेन सारथी आज निक यांची स्कूटी ट्रिप्सी मध्ये झालेलो आम्ही.
आज काहीतरी तुफानी करूया असा विचार केला. मग ठरवलं स्कूटीवर एक धम्माल प्रवास करू. होय, तेही ट्रिपल सीट. हो, माहित आहे काहीच जोखमीचं होतं, पण मित्रासोबतचा प्रवास असला की सगळंच मजेशीर वाटतं. सुरुवातीला वाटलं आजचा प्रवास थोडा तिखट जाणार, म्हणजे काहीतरी गडबड होईल की काय, पण नाही. निसर्गाचं हवाहवासं वाटणारं आल्हाददायक वातावरण बघून सगळी चिंता गायब झाली.
Good morning. तर आता आपण कसाऱ्याच्या बेस जवळ आहोत आणि जवळजवळ 7:45चा टायमिंग झालेला आहे आणि लवकरच स्टार्ट करण्याचा डिसिजन असा घेतला आहे की इथून लवकर निघाल्यावर लवकर आपण पोहोचू आणि ट्रेक लवकर स्टार्ट करू, जेणेकरून जास्त दुपार होणार नाही आणि ट्रेकला जास्त टायर्ड होणार नाही. हा डिसिजन घेतलाय आणि आता आपण इथून जर्नी स्टार्ट करतोय.
गाण्याची आवड जोपासत मंद वाऱ्याचा स्पर्श घेत आम्ही प्रवास सुरू केला. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी पसरलेली हिरवळ, पावसाचं हलकं शिंपडणं सगळंच मनाला आणि त्या प्रवासाला भावत होतं. शहापूर ते Ratangad जवळजवळ 100 किलोमीटरचा प्रवास, पण प्रत्येक किलोमीटर निसर्गाने सजवलेला. स्कूटीवर निघालो आम्ही. चेहऱ्यावर थंड वारा आणि मनात प्रचंड उत्साह. असं वाटत होतं आजचा दिवस काहीतरी वेगळं देऊन जाणार आहे.
सो फायनली आपण बघू शकता इगतपुरी फॉग सिटी मध्ये आपला पदार्पण झालेलं आहे.
Zero visibility.
थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो फॉग सिटी इगतपुरीमध्ये. धुक्याने झाकलेले रस्ते, झाडांच्या पानावर थेंब आणि त्या हवेतला थंडगार सुगंध, हे सगळंच मनाला आनंद देत होते. इगतपुरीचा तो मोहक नजारा जणू प्रत्येक वेळी नवा अनुभव देत होता. जर तुम्ही मुंबईहून रतनगडला निघत असाल तर हे अंतर साधारण 175 ते 180 किलोमीटर इतकं आहे आणि तुम्ही हा मार्ग शहापूर, कसारा, घोटी आणि राजूर मार्गे पार करू शकता. आणि जर तुम्ही नाशिकहून रतनगडला येत असाल तर हे अंतर जवळजवळ 90 ते 100 किलोमीटर इतके आहे, जे अगदी एका दिवसाच्या रोड ट्रिपसाठी योग्य आहे.
रस्त्यात जात असताना आम्हाला भावली जो धबधबा आहे, म्हणजे ज्या डॅमचं उगमस्थान जिथे होते तिथे दिसतंय. खरं तर खूप इच्छा होते तिथे जावं आणि तिथे न्हावून घ्यावं, पण आता आमच्याकडे काही पुरेसा वेळ नाही आहे खरं म्हणजे, की आता आमचं मेन लक्ष तर Ratangad आहे. पण पुन्हा कधीतरी आम्ही इकडे येऊ आणि इथे याचा भावली धबधब्याचा एक ब्लॉग नक्की बनवू.
इगतपुरी मागे सोडून आम्ही उजवीकडे वळालो, भावली धरणाच्या रस्त्याने रतनगडच्या दिशेने. रस्त्यावर हलका धूर, थंड वारा आणि समोर दिसणारे डोंगर. प्रत्येक वळणावर निसर्गाची नवी झळक. हिरवीगार दरी, झाडांच्या सावळ्या आणि शांत रस्ते. हा प्रवास खरंच अतिशय रोमांचक होता. भावली धरण मागे टाकत जसजसे पुढे जात होतो तसतसं निसर्ग आणखी खुलत चालला होता. भंडारदराकडे जात असताना रस्त्यात कुरुंदवाडी नावाचं छोटंसं गाव लागलं आणि नजरेत पडली काही निरागस चेहरे.
कितवीत आहे? पहिलीला. कुठल्या शाळेमध्ये?
मग शाळा कुठे तुमची?
कुठली गाव कुठे?
तिकडे.
तिकडे. आणि मग कुठली शाळा आहे? शाळेचं नाव काय?
शाळेला सुट्ट्या होत्या म्हणून ह्या आदिवासी लेकरं रस्त्याच्या कड्यावर बसून झाडाच्या फुलांच्या छोट्या पुड्या विकताना दिसली. चेहऱ्यावर निरागस हास्य, हातात कष्टाचं प्रतीक असलेली फुलं आणि डोळ्यात उद्याच्या आशा चमकत होत्या. पायात चप्पल नाही, पण मनात मेहनतीचा मोठा अभिमान होता. खेळण्याच्या वयातही ही मुलं जबाबदारी उचलतात आणि घराला हातभार लावतात.
आहे, भयान शांतता आहे नैसर्गिक, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा दिसणारा डोंगर. खरं म्हणजे ते असं स्वर्गासारखंच अनुभव येते.
पण तू चालत म्हणजे एवढा लांब जातो असा?
कोण कोण सोबत असते?
नाही ना, आपली गाडी पुढे.
अच्छा, गाडी आहे.
अच्छा, मग म्हणजे मध्ये मध्ये चेंज करतात का लोक? ओके.
किती जण आहेत असं?
किती दिवसात जाते म्हणजे तिकडून वज्रेश्वरी?
3 दिवसात.
हा, 3 दिवसामध्ये जाते चालत?
3 दिवस.
बापरे. मग रूट कसा पकडतो वज्रेश्वरीवरनं कुठून म्हणजे?
तिथून आहे ना पूर्ण आपण सरळ सरळ इकडे अकोला भंडारदरा रोड आहे ना, त्या रुटीनला सरळ आलो आम्ही.
हा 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 का?
ओके. घोटीवरून की मधून?
घोटीवरून.
घोटीवरून ना? चालेल चालेल.
चालेल.
चला येऊ.
रस्त्यातील छोटी छोटी गावे आणि नजरेला आव्हान देणारे उंचच उंच डोंगर. खरंच असं वाटतं इथेच थांबावं, वेळ थोडा थांबवावा.
सो आता बारी या गावात आपण थांबलेलो आहे नाश्त्यासाठी. थोडी एनर्जी फील व्हावी म्हणून आपण थोडा नाश्ता करणार आहे. इथूनच बारी गावातून कळसुबाईकडे जायला रस्ता आहे. आम्ही मागे 6 महिन्यापूर्वी कळसुबाईला गेलेलो आहे आणि त्याचा व्लॉग चॅनलवर पण अपलोड केला आहे. त्याचा वर पिन करतोय, जर तुम्ही पाहिला नसेल तर कळसुबाईचा व्लॉग तुम्ही पहा.
आणि शेवटी आम्ही पोहोचलो रतनवाडी. रतनगडच्या पायथ्याशी असलेले हे शांत गाव. Amruteshwar मंदिराजवळचा तलाव म्हणजे शांततेचं सुंदर प्रतिबिंब. आरशासारखं स्थिर पाणी, सभोवतालची हिरवाई आणि त्यात पडणारी झाडांची सावली मनाला सुखावून जाते. सकाळच्या हलक्या धुक्यात तलाव आणखीच दिव्य दिसतो आणि मंदिराच्या घंटानादाने त्याचं वातावरण प्रसन्न आणि पवित्र होतं. रतनवाडीमध्ये पोहोचताच पहिलं लक्ष वेधून घेतलं ते Amruteshwar या मंदिराने. हे एक फक्त मंदिर नाही, तर 1100 वर्षाची इतिहास कथा आपल्या नजरेसमोर उभी करते. काळ्या दगडात कोरलेली अप्रतिम शिल्प, बारकाईने घडवलेले खांब आणि पाण्याच्या काठावरचं शांत वातावरण, सगळं काही इतकं सुंदर, इतकं शांत की क्षणभर मन स्थिर होतं.
तर आता आपण रतनगडच्या पायथ्याशी असलेल्या रतनवाडीतील Amruteshwar मंदिराला भेट देतोय. मंदिराची रचना 11व्या शतकातली आहे. राष्ट्रकूट राजवटीमध्ये या मंदिराची रचना झाली आहे. मंदिर अतिशय प्राचीन आहे. त्याची वास्तुकला अतिशय डिटेल असं आर्किटेक्चर आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट सिंक्रोनाइज करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि मंदिराची जी वास्तुकला आहे ती हैदराबादी हेमाडपंथी या वास्तुकलेमध्ये झालेली आहे. आणि मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या आसपास कुंड आहे आणि मंदिराचं वातावरण अतिशय मन प्रसन्नित करणार आहे.
फक्त घंटांचा नाद आणि पक्ष्यांचा आवाज. रतनगडच्या दिशेने निघायच्या आधी या Amruteshwar मंदिरातील तो काही क्षण हा प्रवास आणखी खास करून जातो.
तर आता आपण रतनगडच्या पायथ्याशी आहेत आणि इथे Ratanwadi आहे आणि या परिसरात अनेक प्लेस आहेत जे आपण एक्सप्लोअर करू शकतो, जसं की भंडारदरा डॅम, त्यानंतर सांदन व्हॅली आहे आणि Ratangad आणि अजूनही अनेक धबधबे वगैरे इथे बघायला मिळतात. तर तुम्ही या प्लेसेसना नक्की इकडे व्हिजिट देऊ शकता. तर आता आम्ही निघतोय रतनगडासाठी. अतिशय थंड पाणी आहे आणि खूप असं म्हणजे पाणी अतिशय स्वच्छ आहे. प्रवरा नदीचं पाणी इथून जातं, म्हणजे पुढे जाऊन ते भंडारदरा डॅमला मिळतं. पण खूप शुद्ध पाणी आहे आणि खूपच थंड असं पाणी आहे. ॲटमॉस्फिअरही इथलं खूप थंड आहे.
चढाईसाठी आम्ही थोडा उशीरच केला होता. खरं सांगायचं तर थोडाच नाही, बराचच. कारण सूर्यनारायणांनी पृथ्वीची अर्धी परिक्रमा पूर्ण केली होती, म्हणजेच दुपारचे 12 वाजून गेले होते आणि आम्ही सगळ्यात शेवटी चढाई सुरू करणार आहे.
तर आता मी स्टार्ट केलाय ट्रेक ऍक्च्युली आणि 2-3 तासाचा ट्रेक आहे, 2 ते 2.5 तास मॅक्स. आणि आम्हाला 10 मिनिटं झाले होता ट्रेक स्टार्ट करून आणि नजारे अतिशय सुंदर बघायला मिळत आहेत.
आणि वातावरण सुद्धा जरा बेटर आहे, त्याच्यामुळे जरा टायर्ड होणार नाही, पण होप की शेवटपर्यंत असंच वातावरण राहील.
फक्त पायांची घेतलं तू. तर आता आपण जे प्रवरा नदीचं उगमस्थान वर होत आहे, म्हणजे जे रतनगडाच्या वर आहे आणि त्याच्यानंतर जे पाणी खाली होतं आणि इथून पुढे जाऊन पाणी हे भंडारदरा डॅमला मिळतं. तिथे अतिशय छान आणि शांत असं वातावरण आहे इथे आणि शहराच्या धावपळीपासून दूर अतिशय इथे असं मन प्रसन्न होतंय, अतिशय शांतता इथे जाणवते आपल्याला.
सो ॲश, सर्वजण ट्रेक करून उतरतात आणि आपण स्टार्ट करतोय, पण मजा ती काय वेगळीच आहे.
काही लोक आधीच किल्ल्यावरून उतरायला लागले होते आणि आम्ही मात्र अजूनही रस्त्यात चल ना थोडा अजून वर म्हणत चढत होतो. पण त्या उन्हातही वेगळीच मजा होती. डोंगरावरून वाहणारा मंद वारा आणि डोळ्यासमोर दिसणारा रतनगडचा माथा जणू आम्हाला हाक देत होता, या अजून थोडं पुढे या.
थोडासा उशीरच झालेला आहे.
थोडा नाही, खूपच उशीर झालाय खरं म्हणजे. म्हणजे आत्ता वाजलेत 2 जवळजवळ. पण म्हणजे हे जे नजारे बघतो आम्ही, हे सगळे जी काही फुलं आहेत सुंदर अशी मन प्रसन्न करतायत आणि ते आमचं जणू स्वागत करतायत दुपारी 2 वाजता. आणि आता आम्ही जवळपास मध्यभागी आलोय आणि आता बघू आम्हाला किती वेळ लागतोय. आता आम्ही मधल्या टप्प्यात आलोय. थोडीशी चढाई आता अवघड होत चालली आहे आणि इथे बघाल तर पूर्णपणे घनदाट जंगल आहे आणि इथे पूर्णपणे दिवसाढवळा आहे. म्हणजे आता दुपारचे 3 वाजलेत आणि असं अंधारागत वाटतं, पूर्ण अंधार नाही वाटतं. संध्याकाळचे 5, 5:30चा टायमिंग वाटतं, 6चा टायमिंग वाटतं. आता जवळजवळ आम्ही 1.5 तासाची ट्रेक केली आणि आता आम्ही या शिड्यांपाशी येऊन पोहोचलोय. शिडा, लोखंडी शिडा इथे बनवलेल्या आहेत आणि आता आपण इथे बघाल तर इथे पूर्णपणे आता फुलांची बहर सुरुवात होते. काही ठिकाणी आता कळ्यांचा उगम झालेला आहे आणि सगळीकडे धुकं पसरलंय. अजून आमचा अर्धा तासाचा ट्रेक जवळजवळ बाकी आहे आणि त्यानंतर आम्ही या रतनगडच्या माथ्यावर पोहोचणार आहोत आणि गड सर करणार आहोत. तर आता आपण आहोत हनुमान दरवाजापाशी. हनुमान दरवाजा जेव्हा आपण रत्नवाडीवरून येतो तेव्हा ही मेन एंट्री आहे आणि इकडे पुढे जाऊन आई रत्नादेवीचं मंदिर आहे, तिकडे आपण आता जाणार आहोत. अजून 2 दरवाजे आहेत, एक कल्याण दरवाजा आणि त्रिंबक दरवाजा. तर साम्रद गावापासून आलो तर मेन एंट्रीला आपल्याला त्रिंबक दरवाजा आधी लागतो आणि एक्झिट आपण हनुमान दरवाजापासून घेऊ शकतो.
Ratangad फक्त एक डोंगर नाही, तर इतिहासाचा साक्षीदार. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला शिवकालीन वैभवाचा अभिमान आहे.
तर Ratangad ज्यासाठी प्रसिद्ध आहे खरं म्हणजे ही सोनकी, विविध रंगांची सोनकी इथे असतात आणि आता त्यांचा बहरण्याचा पिरियड आहे, म्हणजे साधारण सप्टेंबर ते नोव्हेंबर या दरम्यान हे बहरतात आणि आता हळूहळू म्हणजे पूर्णपणे बहरून चाललंय. इथे बघाल तर इथे काही म्हणजे आता कळ्या आहेत त्या उमलत आहेत आणि हे पूर्णपणे इकडे काही फुलं आहेत जी उमललेली आहेत. तर अतिशय सुंदर असं ॲटमॉस्फिअर असतं जेव्हा हे पूर्णपणे बहरून जातं. आता काहीसं धुकं आहे त्यामुळे एवढा प्रॉपर व्ह्यूज दिसत नाहीत, पण जेव्हा धुके हे निघून जातात, जेव्हा सूर्यनारायण इथे प्रकट झालेले असतात, त्यावेळेस हे सुंदर असं आपल्याला ॲटमॉस्फिअर इथे अनुभवायला मिळतो आणि याच्या सुगंधाने संपूर्ण परिसर दुमदुमलेला असतो.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला शिवकालीन वैभवाचा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून आपल्या स्वराज्यात सामील केला. तेव्हाच्या काळात Ratangad हा महत्वाचा पहारा किल्ला म्हणून मानला जायचा.
आता आपण आलो आहोत कडेलोट पॉइंटवर आणि काहीसं धुकं आहे, काही दिसत नाहीये. आणि इथंच आम्ही बेत बनवला आहे मॅगी बनवायचा.
अच्छा हाय,
पाणी टाक, पाणी टाक.
ओ चला आता बोलू शकतो. मी शुअर नव्हतं हे पेटल.
थांब थांब, बंद कर, पूर्ण बंद कर आता.
हा, ए ते पूर्ण प्रोसेस घे. हा प्रोसेस प्रोसेस
घेतले रे घेतले.
बोलायचा रे सगळा प्रोसेस.
सो आम्ही फर्स्ट टाइम आमच्या ट्रेकिंग एक्सपिरियन्समध्ये मॅगी शिजवण्याचा प्रयत्न करतोय आणि एक्सपिरियन्स काहीतरी असा थोडा काहीतरी युनिक आहे आणि मजा येते.
मॅगी बनवतोय, युनिक आहे.
लाईक हे पूर्ण संदेश आपला व्यवस्थित गेला पाहिजे. नो कचरा.
तर किल्ल्याच्या माथ्यावर बेत बनलाय मॅगीचा. पहिल्यांदाच करतो आमच्या ट्रेकिंग एक्सपिरियन्समध्ये अशी मॅगी. आणि म्हणजे इलेक्ट्रिक शेगडी आहे आणि बघू आता कशी बनते. खरं म्हणजे घरी कधी ट्राय नाही केली बनवायला, पण let see कशी होते.
आपण खूप जास्त.
नाही, याच्याकडे.
हा.
हर्ष, रेडी झाली चल मॅगी.
चल, मी डिश काढतोय.
हा, प्लेट आण.
काय रे, डिश कुठे आहेत? डिश आणलेत ना तू?
नाही, मी थोडं आणलं, तू नाही आणलं ना.
नाही, तू आणणार होता डिश. कोण आणणार होते?
नाही आहेत, मी पण नाही आणलं.
अरे, आता डिशच नाही आपल्याला. काय करायचं आता?
LOL.
चलो चलो, त्यातलं जात त्यातलं जात त्यातलं जात दात.
सो एमर्जन्सी मध्ये आता आमच्यासाठी एकच ऑप्शन आहे,
आणि निव्वळ असा हलगर्जीपणा केलेला आहे.
जे आजपर्यंत मे महिन्यामध्ये ज्यांनी पण
जे या खरं म्हणजे या ट्रेकमध्ये कम्प्लीट हलगर्जीपणा आहे. We are running low with resources, lot of resources. First is battery, then time. Time म्हणजे आम्ही 1 वाजता समथिंग स्टार्ट केलाय, त्यामुळे टाइममध्ये पण आम्ही खूपच आउट ऑफ रिसोर्सेस होतो.
लेझीपणा दाखवलाय.
सो ही ट्रेक काहीशी म्हणजे प्लान होते, प्लान प्लस अनप्लान असं बोलू शकतो, ज्याच्यात खूप कमी मॅनेजमेंट झालेलं होतं, बट सक्सेस झाले. वा,
निसर्गात येऊन मॅगी खाण्याचा आणि तो पण स्वतःच्या हाताने बनवलेला.
सुकून, स्वतःने बनवून सुकून आहे, सुकून आहे बाय. Worth it bro.
या किल्ल्याचा इतिहास फक्त शिवकालापुरता मर्यादित नाही, तर या किल्ल्याने इंग्रजांच्या काळातही अनेक घडामोडी पाहिल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठा साम्राज्याच्या पडत्या काळात रतनगडसह अनेक किल्ले ब्रिटिशांच्या ताब्यात गेले. 1818मध्ये मराठा साम्राज्य आणि इंग्रजांच्यातील शेवटच्या लढाया झाल्यानंतर Ratangad हा किल्ला अधिकृतपणे ब्रिटिशांच्या नियंत्रणाखाली आला. त्या काळात या किल्ल्याचं रणनीतिक महत्त्व कमी झालं होतं.
अशा प्रकारे आम्ही Ratangad सर केलाय, पण धुकं बघाल तर प्रचंड धुकं आहे आणि त्यामुळे आम्ही पूर्णपणे काय एक्सप्लोर करू शकलो नाही Ratangad. पण भविष्यात पुन्हा कधीतरी इकडे येऊ आणि अनेक इथे अजून प्लेस आहेत जे एक्सप्लोर करण्यासारखे आहेत आणि ते आम्ही एक्सप्लोर करणार आहोत.